सरपंच प्राणी ते जवळ काही येत नाही. ते घराला लावू शकतात. आपल्या बॅगेत ठेवू शकतात. आपल्या सोबत ठेवू शकतात.
बरोबर. नमस्कार गुरुजी. तर आपल्याकडे गुरुजी आलेले आहेत. काय नाव सांगाल गुरुजी?
जयप्रकाश प्रभाकर वैद्य.
ओके. हे आपल्याकडनं पांढऱ्याचा मणी किंवा ब्रेसलेट, काठी वगैरे असं घेऊन जातात, तर त्यांचे काही अनुभव आहेत ते ते सांगणार आहेत. सांगा गुरुजी, काय म्हणाल?
हे मी पांढरीच्या काठ्या घेऊन गेलेलो आहेत. आणि हे सरपंच प्राणी ते जवळ काही येत नाही. ते घराला लावू शकतात. आपल्या बॅगेत ठेवू शकतात. आपल्या सोबत ठेवू शकतात. आणि हे सरपट प्राणी ह्याच्यावर दूर राहतात. ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये ते अल्बम मला आलेला आहे. त्याच्यामध्ये हे जवळ येत नाही. आणि ही वृत्ती माणसामध्ये आलेली आहे. हे हवं असलं तर गुरुकृपा ग्रंथालय, लालबाग, गणेश गल्लीमध्ये आहे. आणि हे कोणाला हवं असलं तर घेऊन जाणे.
ओके.